Parbhani शहर आणि परिसरामध्ये मोकाट कुत्र्यांचा उच्छाद वाढला असून मोकाट कुत्र्यांच्या हल्ल्यामध्ये 3 ते 4 जखमी झाल्याचा प्रकार शहरातील नागराज कॉर्नर परिसरामध्ये घडला आहे. या भागात मोकाट कुत्र्याने 3 ते 4 जणांचा चावा घेतला असून यामध्ये लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांवर देखील हल्ला केल्याची घटना परिसरातील नागरिकांमध्ये जखमींना परभणीच्या शासकीय रुग्णालयामध्ये उपचारासाठी नेले होते. त्या ठिकाणी तात्पुरती उपचार करून यांना सुट्टी देण्यात आली आहे. परंतु शहरातील मोकाट कुत्र्यांकडे महापालिका प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जातोय आणि त्यामुळे मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी नागरिकांमधून होत आहे.
तर ती दुर्दैवानं त्या वयस्कर आहेत, त्याचा जर महापालिकेने काळजी घ्यावी आणि ह्याचं काही झालं तर महापालिका जिम्मेदार आहे. त्याच्यानंतर तिथं एक शाळा आहे आमच्या तिथं, लहान पहिली ते दहावीपर्यंत ते बी विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांच्या मागे कुत्रे लागतात. हे इथं अलीकडं कॉर्नरला सगळीकडे जिथं बघितलं तिथं मोटरसायकलीवाल्याच्या मागे इकडे तिकडे सगळीकडे कुत्रे सुळसुळाट झालेला आहे.
आमच्या गल्लीत नागराज मंदिरापाशी माझ्या आईला कुत्रा चावलेला आहे. खूप भयानक घटना होती, मोठी जखम आहे आणि ती कुत्रे खूप कॉर्नर कॉर्नरला 25-25 कुत्र्याचा टोळका जमा होते. प्रत्येक कॉर्नरला 25 कुत्रे जमा झाले. याला काहीतरी आळा बसायला पाहिजे. महापालिकेने याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे किंवा त्यांच्यावर काहीतरी तुरंत उपाययोजना करायला पाहिजे. याच्यात काही झालं तर जिम्मेदार कोण राहील? महापालिकेने याचा बंदोबस्त करायला पाहिजे.
झाली नागरिकांसोबत, त्यांचं वय वर्ष 65 वर्ष आहे. जी घटना झाली ही निंदनीय आहे. महापालिकेने त्वरित त्याकडे लक्ष द्यावे, जेणेकरून महापालिकेला ही काय घटना घडलेली आहे सर्वस्व जिम्मेदार महापालिका राहील. लहान लेकरं आहेत वार्डामध्ये, शेजारीच आमचं सिव्हिल हॉस्पिटल आहे, त्यानंतर शाळा आहेत भरपूर, शाळेत जाणारे विद्यार्थी यांचा हल्ला होत आहे. तरी ह्या हल्ल्यामध्ये महापालिकेने त्वरित लक्ष देऊन हे करावं आणि लवकरात लवकर उपाययोजना कराव्या ही नागरिकांना विनंती आहे.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.